नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज महाराष्ट्रामधील काही मंदिरांच्या संदर्भामध्ये अनेक गैरप्रकार होत आहे. या संदर्भात आज धुळे जिल्ह्यातील देखील काही मंदिर संघाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले. नेमकं प्रकरण काय आपण हे जाणून घ्या. त्या काय सांगणार सर, आज आपण या ठिकाणी निवेदन देत आहे, कुठल्या ठिकाणी ही मंदिराच्या संदर्भातची जागा विकली गेली?
समग्र भारतभरामध्ये असलेल्या सनातन धर्माचं केंद्रस्थान असलेले मंदिर हे प्रत्येक हिंदूचं एक श्रद्धास्थान आहे आणि त्याच श्रद्धास्थानावरती घाला घालण्याचा प्रयत्न अनेक लोक, अनेक भूमाफिया लोक करतात आणि हे लोक आपल्या अधिकारी लोकांना व सगळ्यांना एकत्र घेऊन ज्या जागा कधी दुसऱ्यांना हस्तांतरण करण्यायोग्य नसतात त्या जागा सुद्धा ते हस्तांतरण करण्याचा प्रक्रिया करून त्या जागा अधिग्रहण करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून ती हडपशाहीच्या विरोधात आपण या ठिकाणी अँटी लँड ग्रॅबिंग ऍक्ट जो आहे त्या अंतर्गत जशा प्रकारे अन्य राज्यांमध्ये हे कार्य चालू आहे त्याच प्रकारे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा असाच कायदा लागू करण्यात यावा. आणि हे जे हडपशाहीचं कार्य चालू आहे, आपण बघाल दुसऱ्या धर्माच्या कोणतेही जे श्रद्धास्थान आहेत, केंद्रस्थान आहेत ते सुरक्षित आहेत, व्यवस्थित आहेत. नेमकं जे सहिष्णू हिंदू आहेत त्यांच्याच मंदिरांवरती सगळ्यांचा घाला घालण्याचा प्रयत्न असतो आणि त्यासाठी विरोध करण्यासाठी मंदिर महासंघाच्या वतीने आम्ही समस्त हिंदू धर्माचे समस्त अनुयायी, सेवक आणि सगळे गुरुजी वर्ग असतील किंवा नेते वर्ग असतील, सगळ्या लोकांनी या ठिकाणी एकत्र येऊन मंदिर महासंघाच्या वतीने ही सेवा या ठिकाणी अर्पण केली जिल्हाधिकारी महोदयांना. त्यासाठीच आम्ही निवेदन देण्यासाठी आलो.
सर, काय सांगणार, हा कायद्याच्या संदर्भात थोडी माहिती काय असेल, कायद्याच्या विषयी काय माहिती असेल?
बघा, पहिल्यापासून आपला देश हा हिंदू धर्मासाठी आणि आपण जर बघितलं मंदिर, मठ यातून धार्मिक काम झालेलं आहे. सनातन धर्माचं जनजागृतीचं काम त्यातून झालेलं असताना गेल्या अनेक काळामध्ये जर आपण बघितलं की जमिनी ज्या मंदिराच्या आहेत त्या जमिनी हडपण्याचं एक षडयंत्र काही धर्मांध शक्तींकडून सातत्याने सुरू आहे. तुम्ही बघाल की चर्च असेल तर चर्चच्या जमिनीला कोणी हात लावणार नाही, मक्का मदिनाच्या संदर्भातल्या काही जमिनी असतील किंवा मस्जिद असेल त्यांना कोणी हात लावणार नाही. पण षडयंत्र करून सातत्याने हिंदूंच्या मंदिरांच्या जमिनी हडप करण्याचं हे मोठं षडयंत्र आहे. मुळात कायद्यामध्ये आणि शासनाने पण GR काढला 2010 मध्ये की या जमिनी कोणालाही वर्ग करता येणार नाही, वर्ग 3च्या जमिनी त्या कोणाला देता येत नाही आणि जमीन महसूल अधिनियम कायद्यामध्ये पण त्या संदर्भात तरतूद आहे. पण काही अधिकारी, भ्रष्ट अधिकारी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि काही भूमाफिया या प्रकारचं गैरकृत्य सातत्याने सुरू आहे, महाराष्ट्रात सुरू आहे. म्हणून आमची मागणी की कर्नाटक आणि गुजरातमध्ये जो कायदा आहे जे जमिनी हस्तांतरणाच्या संदर्भात तो महाराष्ट्रात या सरकारने लागू करावा. आणि आमची मागणी राहणार की येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा कायदा पारित झाला पाहिजे, नाही तर आम्ही सगळं हिंदुत्ववादी किंवा मंदिरच्या संदर्भातले जे काही ट्रस्टी असते आम्ही यावेळेस या विषयात मोठा आवाज उठवू.
सर, काय सांगणार, सध्या भाजपची सरकार आहे, भाजपच्या सरकारामध्ये जर असा प्रकार होत असेल तर काय सांगणार आपा, काय सांगणार, काय सांगणार?
सध्या हिंदूवादी संघटनेची सरकार आहे, तरी देखील असा प्रकार होत असेल तर काय सांगणार?
सध्या हिंदुत्ववादी संघटना जरी असली, भाजप सरकार असताना सुद्धा असे प्रकार होतात. पण गुजरात, आसाम, कर्नाटक काही राज्यांमध्ये हा कायदा लागू करण्यात आला आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाई पण करण्यात आली आहे. भाजप सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे की हा कायदा लागू करून त्वरित गेल्या 25 वर्षात जे काही बेकायदेशीरपणे जमिनी हडप करण्यात आल्या आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि SIT स्थापन करून न्यायालयात प्रविष्ट करावी आणि हा कायदा करताना मंदिर महासंघाला या का त्याच्यात मार्गदर्शनासाठी यावे, कारण महाराष्ट्र मंदिर महासंघ ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या मंदिरांचे एकत्रित मोठी विश्वस्तची संघटना आहे. तर या संदर्भात त्याला सहभागी करून घ्यावे अशी आम्ही मागणी करतोय कलेक्टर साहेब.
तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र मंदिर संघटना यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आणि असा कायदा हा लवकरात लवकर करावा असं देखील आज या निवेदनामध्ये म्हटलंय. कॅमेरामॅन निलेश डोले, जनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंद करा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा, हर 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 हर.